श्रोते हो नमस्कार. आजच्या वृत्तविशेष कार्यक्रमात आपलं स्वागत. श्रोते हो, आजच्या आधुनिक युगात एकीकडे परिवर्तनाचे वारे वाहत असताना दुसरीकडे मात्र अनेक जुन्या रूढी परंपरांमध्ये आपण आजही गुंतलेलो दिसतो आणि त्यापैकीच एक उदाहरण आहे मासिक पाळी. मुळात मासिक पाळी ही स्त्रियांच्या प्रजनन प्रणालीतील एक नैसर्गिक प्रक्रिया आहे. मात्र त्याकडे पाहण्याचा अनेकांचा दृष्टिकोन आजही मागासलेला आहे. इतकंच काय तर मासिक पाळीबाबत उघडपणे बोलणं आणि चर्चा करणं टाळलं जातं. मात्र या संदर्भात सरकारसोबत अनेक सामाजिक संस्था समाज प्रबोधनाचं कार्य करताना दिसतात. ग्रामीण भागातील मुलींना आणि महिलांना मासिक पाळीच्या दरम्यान कुठलीही अडचण येऊ नये या उद्देशानं क्षितिज फाउंडेशन या सामाजिक संस्थेनं सुरू केलेल्या आनंदी खोली या उपक्रमाला नुकताच राष्ट्रीय पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं. या पार्श्वभूमीवर आजच्या वृत्तविशेष कार्यक्रमात आपण मासिक पाळीकडे पाहण्याचा दृष्टिकोन कसा बदलायला हवा आणि समाजात याविषयी असलेले गैरसमज कशा प्रकारे दूर करता येतील याविषयी तज्ज्ञांनी केलेलं विवेचन ऐकणार आहोत. श्रोते हो, आज आपण 21व्या शतकात जगतो आहोत. वैज्ञानिक सोयीसुविधांचा उपभोग घेतो आहोत. पण आजही मासिक पाळी हा विषय आला की अनेकांच्या भुवया उंचावतात. आपल्यातील अनेक जण त्याबाबत बोलणं टाळतात. त्यामुळे मासिक पाळीविषयी असलेल्या गैरसमजांमुळे स्त्रियांना स्वच्छता साधनांपासून वंचित राहावं लागतं, ज्यामुळे त्यांना विविध संसर्गजन्य रोग, गर्भाशयाचे विकार, कुपोषण इत्यादींना बळी पडावं लागतं. मासिक पाळी दरम्यान महिलांना आवश्यक सुविधा आणि समर्थन मिळावं तसंच याविषयीचे गैरसमज दूर व्हावेत या उद्देशानं वाशिम इथल्या क्षितिज फाउंडेशन या सामाजिक संस्थेच्या वतीनं राज्यातील अनेक शाळा आणि महाविद्यालयांमध्ये आनंदी खोली हा उपक्रम सुरू करण्यात आला आहे. या उपक्रमाला नुकताच नवी दिल्लीत आयोजित MHM India समिटमध्ये Best Innovation and Solution Leadership in Menstrual Hygiene Management हा राष्ट्रीय पुरस्कार देण्यात आला. आनंदी खोलीची वैशिष्ट्य आणि गरज याविषयी अधिक माहिती देत आहेत क्षितिज फाउंडेशनच्या संस्थापक स्नेहल चौधरी कदम.
स्नेहलजी, आनंदी खोली ही संकल्पना काय आहे आणि या खोलीची निर्मिती करावी असा विचार तुमच्या मनात का बरं आला?
क्षितिज संस्थेची आनंदी खोली ही जी आहे ती खरं तर जनजागृतीच्या माध्यमातूनच आलेली संकल्पना आहे. क्षितिज संस्था गेल्या 10 ते 11 वर्षापासून मासिक पाळी जनजागृतीवर ब्लीड the silence या चळवळीच्या माध्यमातून महाराष्ट्रभर कार्य करत आहे. तर आम्ही जिथे जिथे काम करत होतो तिथे विशेषतः आम्हाला असं लक्षात आलं की आजकालच्या महिला असतील, मुली असतील, ह्या जास्तीत जास्त एक तर वर्क प्लेसला असतात, नाहीतर शाळा किंवा कॉलेजेसमध्येच आपण जास्तीत जास्त वेळ घालवत असतो. तर अशा ठिकाणी मुलींना मासिक पाळी दरम्यान ज्या मूलभूत गरजा आहे त्या त्यांना बेसिक नीड्स ह्या मिळणं अतिशय आवश्यक आहे. त्या अनुषंगाने मग आम्ही आनंदी रूमची सुरुवात केली. तर वाशिम जिल्ह्यामध्ये अशा अनेक शाळा महाविद्यालय होते, तर जिथे आम्ही पहिली आनंदी रूम सुरू केली तिथे ज्या मुली होत्या त्या आजूबाजूच्या 3 ते 4 आदिवासी पाड्यांमधनं यायच्या. तर त्या बरेचदा सायकलीने किंवा पायी चालत यायच्या आणि जेव्हा त्यांचे पिरियड्स असायचे त्या बरेचदा कॉलेज येणं स्किप करायच्या किंवा बऱ्याच मुलींनी असं होतं की पिरियड सुरू झाल्यानंतर त्यांनी शिक्षणच सोडून दिलेलं आहे. अशा पण अनेक मुली आहेत. तर मग तिथून असं आमच्या डोक्यात आलं की आपण आनंदी रूम ही संकल्पना चालू करावी आणि मग युनिसेफ MAHARASHTRA च्या गायडन्सच्या अंडर ही आनंदी खोली ही ची सुरुवात आणि निर्मिती झाली.
आनंदी खोलीची वैशिष्ट्य काय आहे, म्हणजे कशी आहे आनंदी खोली? आमच्या श्रोत्यांना नक्कीच ऐकायला आवडेल.
आजही अनेक शाळांमध्ये किंवा असेल किंवा कार्यालयांमध्ये महिलांसाठी स्वतंत्र स्वच्छतागृहे पण नाही आहेत आणि मग असलेही तरी मग तिथे 24 तास पाण्याची सोय नसते किंवा तिथले दाराच्या कुंड्या तुटलेल्या असतात, पॅड चेंज करायला जागा नसते, पॅडची उपलब्धी नसते किंवा पॅड डिस्पोज करण्याच्या मशीन्स किंवा डिस्पोजेबल मेकॅनिझम कुठलंही उपलब्ध नसतं किंवा अगदी साधं बेसिक गोष्टी म्हणजे हात धुवायचं साबण असेल, हँडवॉश असेल किंवा ती स्वच्छतागृहे अतिशय अस्वच्छ असतात. हे आपल्याला बऱ्याच ठिकाणी बघायला मिळतात. तर मग आनंदी रूममध्ये जर तुम्ही जाल तर अतिशय खूपच छान एक गुलाबी रंगाची खोली, जी तशीच मुली गेल्यावर त्यांना प्रसन्न वाटतं आणि मग त्याच्यामध्ये अगदी छोट्या छोट्या गोष्टींची काळजी घेत ती रूम आम्ही तयार केली आहे. ज्याच्यामध्ये जर तुम्ही गेला तर पॅड वेंडिंग मशीन आहे, इन्सिनरेटर आहे, आरामासाठी बेड आहे, एक छोटीशी लायब्ररी, म्युझिक सिस्टम, पिण्याच्या पाण्याची सोय, सजेशन बॉक्स तिथे आहे आणि सुंदर सुंदर तिथे स्लोगन्स लिहिलेले आहेत. आणि बऱ्याच रूम्समध्ये तसं आहे की मुलींनी स्वतः हँडमेड पोस्टर्स बनवलेले आहे आणि ते अजून छान छान काहीतरी त्यांच्या कलाच्या माध्यमातून ती रूम डेकोरेट करत आहेत. आणि विशेष म्हणजे त्या कॉलेजला किंवा त्या रूमसाठी आम्ही तिथेच आम्ही गायनेकॉलॉजिस्ट असाइन करून घेतली आहे. म्हणजे जर मुलींना कुठे त्रास झाला किंवा काही काउन्सिलिंगची गरज पडली तर लगेच तिथे गायनेकॉलॉजिस्ट पण उपलब्ध होतात. आणि विशेष म्हणजे त्या रूमचे जे मॉनिटरिंग आहे त्या शाळेमध्ये किंवा त्या महाविद्यालयामध्ये आम्ही एक स्वच्छता सखी कमिटी तयार केली आहे. तर म्हणजे त्याचं मॉनिटरिंग पण त्या मुली करतात. त्याचा फायदा असा होतो की मुलींना एक जबाबदारीची जाणीव होते की ही माझी रूम आहे आणि त्यामुळे खूप छान पद्धतीचं अगदी खेळीमेळीच्या वातावरणामध्ये मुली तिथे येतात, त्या सोयी सुविधांचा उपयोग करतात आणि विशेष म्हणजे त्या सगळ्या व्यवस्थित पण ठेवतात, कारण ती त्यांची आनंदी रूम आहे.
राज्यात किती ठिकाणी आनंदी खोली हा प्रकल्प राबवला जात आहे आणि याला कसा प्रतिसाद मिळत आहे?
सध्या राज्यामध्ये 4 ठिकाणी आनंदी रूम कार्यरत आहे. पहिले तर साळुंकाबाई राऊत महाविद्यालय वाशिम, वनोजा येथील वाशिममध्ये आहे. त्याच्यानंतर अकोला येथे श्री गुरुदत्त फार्मसी डिग्री आणि डिप्लोमा कॉलेजमध्ये 2 रूम आहेत आणि अजून एक रूम जी आहे ती अकोला जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये आहे. तेव्हाचे जे जिल्हाधिकारी होते ते अजित कुंभार सर यांच्या मार्गदर्शनाखाली आणि यांच्या खरं तर सपोर्टमुळे ही रूम तिथे बनली. आणि पहिली रूम आहे जी ॲडमिनिस्ट्रेटिव्ह बिल्डिंगमध्ये बनलेली रूम आहे आणि त्याचं जे इनॉग्रेशन आहे ते माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या हस्ते झालेलं आहे. आणि खूप छान प्रतिसाद रूमला मिळतो आहे. फक्त विद्यार्थिनीच नाही तर स्टाफ मेंबर असतील किंवा जिल्हाधिकारी कार्यालयातल्या महिला, व्हिजिट करणाऱ्या महिला, हे सगळ्या जण ती रूम वापरत आहेत. आणि शाळांच्या बाबतीत किंवा महाविद्यालयांच्या बाबतीत मला हे सांगायला आवडेल की त्यांचा जो स्कूल ड्रॉपआउट रेट होता तो डेफिनेटली कमी झालेला आहे. त्याच्यामुळे कुठेतरी मुलींच्या शैक्षणिक प्रगतीमध्येही मदत खूप झालेली आहे.
स्नेहलजी, एक महत्त्वाचा आणि शेवटचा प्रश्न हा आहे की मासिक पाळी विषयीचे समज गैरसमज दूर करण्यासाठी कशा प्रकारचं प्रबोधन होणं गरजेचं आहे?
मासिक पाळीविषयीचे समज गैरसमज दूर करण्यासाठी विविध पद्धतीने आपण प्रबोधन करू शकतो. तर मुख्यत्वे म्हणजे मी तर म्हणते आपल्या घरापासून याची सुरुवात व्हायला पाहिजे. घरातील प्रत्येक व्यक्तीने त्यामध्ये सहभागी होणं अतिशय महत्त्वाचं आहे. यात म्हणजे विशेषतः पुरुषांचा सहभागही अतिशय महत्त्वाचा आहे. तर आम्ही नेहमी म्हणतो की जेव्हा आमचे सत्र असतात तेव्हा तुमच्या घरचे जे काही पालक असतील, मुली असतील किंवा अगदी तुमचे दादा, बहीण, भाऊ असतील त्यांना तुम्ही तिथे आणा. तिथे म्हणजे family involvement is very much important. कारण आमचा असा अनुभव झालेला आहे की मुली शाळेमध्ये ऐकतात समज गैरसमज, त्या तिथे त्यांना सगळ्या सायंटिफिकली गोष्टी पटतात, पण मग घरच्यांना कसं समजून सांगायचं हा खूप मोठा मुद्दा राहतो. तर मग पेरेंट्सचं involvement is very much important. तर तुम्ही पालकांना इन्व्हॉल्व करा त्याच्यामध्ये. आणि तुम्ही वेगवेगळ्या माध्यमातून मुलींना अगदी खेळीमेळीच्या माध्यमातून, आमचा जो रजोत्सवाचा कार्यक्रम आहे त्यात जर तुम्ही बघितलं तर त्या अगदी मनोरंजनात्मक पद्धतीने आम्ही पत्रलेखन करतो, अनुभव शेअर करतो, वेगवेगळे खेळ खेळवतो, अगदी पथनाट्य असतात त्याच्यामध्ये, वेगवेगळ्या स्किट्स सादर होतात मासिक पाळी या विषयांवर. आणि त्याच्याचमध्ये मला अजून एक महत्त्वाचा अतिशय मुद्दा मांडायचा आहे की वडिलांनी असेल, भावानी असेल, नवऱ्यानी असेल, मासिक पाळीविषयी मुलींना बोलतं करणं किंवा पत्नीसोबत हितगुज साधणे खूप जास्त महत्त्वाचं आहे. किंवा त्यांना काय गोष्टी हव्या नको. आणि विशेषतः मेनोपॉजमध्ये महिलांना मानसिक आधाराची खूप जास्त गरज असते. आणि सोबतच मला एक महत्त्वाचा मुद्दा सांगायचा आहे की आम्ही क्षितिज फाउंडेशनच्या माध्यमातून गेल्या 4 ते 5 वर्षापासून दिव्यांग मुलींसोबत काम करतो आहे. तर त्याच्यामध्ये विशेष मुली आहेत, दिव्यांग मुली आहेत, तर त्यांना समुपदेशन आणि सपोर्टची डेफिनेटली खूप गरज आहे. तर आणि खूप छान पद्धतीने त्या पण ट्रेन होत आहेत. तर त्यांच्यासाठी आम्ही विशेष असे प्रोग्राम्स तयार केलेले आहेत. म्हणजे ज्या प्रज्ञाचक्षू मुली आहेत त्यांच्यासाठी वेगळे आहेत. त्यानंतर ज्या दिव्यांग आहे, विशेष मुली आहे, विशेष मुलींचं समुपदेशन जे आहे आम्ही त्यांच्या पालकांच्या मदतीने आम्ही करतो आहे. तर मासिक पाळीवर कशाही पद्धतीने बोलतं होणं खूप जास्त आवश्यक आहे मला वाटतं आणि आपण हे बोलत राहायला पाहिजे. आजच्या मुलाखतीच्या माध्यमातून मी सगळ्यांना एकच आव्हान करू इच्छित आहे की मासिक पाळी ही आपली मैत्रीण आहे आणि आपल्या आजूबाजूच्या ज्या काही महिला मुली असतील त्यांना आपण पाठिंबा द्यायला पाहिजे, त्यांना आपण सपोर्ट करायला पाहिजे आणि जास्तीत जास्त आनंदी रूम आपण आपल्या महाविद्यालयांमध्ये असेल किंवा ऑफिसेसमध्ये असेल बनवावं. त्याच्यासाठी तुम्हाला काहीही मदत लागत असेल तर क्षितिज फाउंडेशन खंबीरपणे उभा आहे. तुम्ही आम्हाला कॉन्टॅक्ट करा आणि आम्ही नक्कीच तुम्हाला मदत करू.
श्रोतेहो, आनंदी खोलीसारखे उपक्रम आज ग्रामीण भागातील स्त्रियांसाठी वरदान ठरत आहेत. मासिक पाळीच्या दरम्यान सॅनिटरी पॅड, मेन्स्ट्रुअल कप आणि इतर सुरक्षित साधनांचा वापर, पोषक आहार, शारीरिक हालचाली, पुरेशी झोप आणि आवश्यकतेनुसार डॉक्टरांचा सल्ला घेणं तितकंच महत्त्वाचं आहे. या दरम्यान काही महिलांना प्रचंड वेदना होतात. या दिवसांमध्ये पोट दुखणं, डोकेदुखी, जास्त रक्तस्राव, मळमळ अशा वेदनांना सामोरं जावं लागतं. या दिवसांमध्ये महिलांना सुट्टी दिली जावी असं मत अनेकांकडून व्यक्त केलं जातं. Spain, Japan, Indonesia, Philippine, Taiwan, दक्षिण कोरिया, झांबिया आणि व्हिएतनाम या देशांमध्ये महिलांना मासिक पाळीच्या दरम्यान सुट्टी दिली जाते. भारतातील काही राज्यांमध्ये देखील अशा प्रकारचा निर्णय घेण्यात आला आहे. एकूणच मासिक पाळीकडे पाहण्याची मानसिकता कशी बदलता येईल याविषयी मार्गदर्शन करत आहेत मानसशास्त्रज्ञ डॉक्टर श्रद्धा मुखेडकर.
माणसाच्या वाढीचे जसे वेगवेगळे टप्पे आहेत, तसाच स्त्रीच्या वाढीतला एक महत्त्वाचा टप्पा म्हणजे तिला येणारी मासिक पाळी. ही एक अगदी नैसर्गिक क्रिया असून जसं जसं वय वाढेल, म्हणजे एखादी स्त्री वयात आली हे समजण्याचं जे लक्षण आहे ते आहे मासिक पाळी. मासिक पाळी ही प्रत्येक महिन्याला येणारी आणि विशेषतः हार्मोन्सवर अवलंबून असणारी गोष्ट आहे. पण आपल्या समाजामध्ये त्याला बरेचदा फार काहीतरी वेगळं असं बोललं जातं किंवा ही गोष्ट फक्त बायकांनी बायकांशीच बोलली पाहिजे, समाजामध्ये सगळीकडे बोललं नाही पाहिजे असं समजलं जातं. पण ही नैसर्गिक गोष्ट असल्यामुळे मला असं वाटतं की ते सगळ्यांनी एकमेकांशी बोललं तर प्रबोधन होईल आणि त्याबद्दल असलेले गैरसमज दूर होतील. सगळ्यात मोठा गैरसमज म्हणजे की स्त्री त्या काळामध्ये तिचं शरीर दूषित झालेलं असतं, पण असं काही नाही आहे. पाळीचं जसं एखाद्याला जखम झाल्यावर त्याच्या जखमेतून बाहेर येणारं रक्त आपण जसं बँडेज लावून ठेवतो, तितकीच स्वाभाविक ही 4 दिवस चालणारी एक प्रक्रिया आहे. पण बरेचदा त्याच्याबद्दल गैरसमजातून अशा स्त्रियांना बाजूला बसवणं किंवा त्यांना घरामध्ये कार्यक्रमांमध्ये न येऊ देणं अशा गोष्टी केल्या जातात. पण खरं तर हा गैरसमज असल्यामुळे काय होतं की त्यावेळेला त्या स्त्रियांना ज्या काही शारीरिक त्रासांना किंवा मानसिक त्रासांना सामोरं जावं लागतं त्याकडे मात्र पूर्णपणे दुर्लक्ष होत असतं. म्हणून जेव्हा कधी मासिक पाळी येते तेव्हा काही स्त्रियांना, काही मुलींना किंवा वेगवेगळ्या वयाच्या टप्प्यांवर काय होतं की प्रत्येकीला काही जणींना शारीरिक त्रास जाणवतात, काही जणींना मानसिक आणि काही जणींना दोन्ही प्रकारचे त्रास जाणवू शकतात. मग अशा वेळेला त्यांना गरज असते ती कोणाच्या तरी मानसिक आधाराची आणि काही वेळेला औषधांची पण गरज असते आणि सोबतच आराम आणि विशेष पोषक आहाराची गरज असते. या तीन बाजू जर उपलब्ध झाल्या तर त्यानुसार त्यांना ते दिवस मॅनेज करता येत असतात. म्हणून मग जेव्हा अशा वेळेला काही जणींना पोटात दुखणं हा त्रास होतो, तर काही जणींना चिडचिड होणं, पायामध्ये गोळे येणं, तर ह्या सगळ्या गोष्टी हार्मोन्समुळे घडत असतात. आणि मग पोषक आहार जर घेतला किंवा तुम्ही जर आराम केला तर ह्या गोष्टी मॅनेजेबल आहेत. काही देशांमध्ये तर जेव्हा मासिक पाळी येते तेव्हा बायकांना, मुलींना सुट्टी पण दिली जाते आणि ती म्हणजे पेड सुट्टी असते. तर मला असं वाटतं की आपल्याही देशामध्ये तशी सुट्टी, पण अशी सुट्टी देताना सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की ज्यांना अशा सुट्टीची गरज आहे त्यांना ती सुट्टी मिळावी. म्हणजे काय होईल की एकंदरीत ऑफिसमध्ये किंवा जिथे कुठे बायका मुली काम करत असतील तिथे त्या कामाचा खोळंबा होणार नाही, काम अडून पडणार नाही आणि सोबतच ज्यांना सुट्टीची गरज आहे अशा सगळ्यांना सुट्टी पण मिळेल. सुट्टी देताना शक्यतो डॉक्टरचं सर्टिफिकेट वगैरे असेल तर त्या सुट्टीचा गैरवापर होणार नाही आणि ज्यांना ती सुट्टी हवी असते त्यांना ती प्रॉपर मिळेल, त्यांना त्या काळामध्ये स्वतःची काळजी घेता येईल आणि स्वतःला व्यवस्थित सांभाळता येईल.
श्रोते हो, पूर्वापार चालत आलेल्या मासिक पाळी विरोधी परंपरा, समज दूर होण्यासाठी व्यापक प्रमाणात जनजागृती आवश्यक आहे आणि यासाठी आपण सगळ्यांनी एकत्र येणं तितकंच गरजेचं आहे. श्रोते हो, याबरोबरच आजचा वृत्तविशेष हा कार्यक्रम संपला. हा कार्यक्रम आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला. संपादक आणि सादरकर्त्या भावना गोखले, निर्मिती सहाय्य गुरुनाथ तेरवणकर, लेखन आणि समन्वय प्रिया नारायण जाधव आणि निवेदन रश्मी पाटकर.